परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर सौ सुनीती दुबळे यांनी लिहिलेल्या स्वामी काव्यातील परतत्वस्पर्श या लेखाचा भाग पहिला. परमहंस स्वामी स्वरूपानंद यांचा जन्मशताब्दी महोत्सव सर्वत्र साजरा होत आहे. स्वामीजींसारख्या जन्ममृत्यूच्या पलीकडे पोहोचलेल्या अलौकिक महापुरुषांचे जयंती पुण्यतिथी उत्सव काय किंवा जन्मशताब्दी महोत्सव काय, हे साजरे कशासाठी करायचे? द्वंद्वातीत झालेल्या या मंडळींचा उदंड मान सन्मान केला तरी त्यांना त्याचं काय अप्रूप वाटणार? याचं उत्तर असं आहे की हे उत्सव त्यांच्यासाठी नसतातच, ते आपल्यासाठीच करायचे असतात. या निमित्तानं त्यांचे उदात्त सद्गुण, त्यांनी सांगितलेला विमल बोध, त्यांचं निर्मळ आचरण आणि आनंद निर्भर जीवन याची आठवण करायची असते, उजळणी करायची असते. प्रतिवर्षी त्यातले काही गुण, थोडा बोध आपल्या काही बाई आचरणात आला का असं आत्मपरीक्षण करायचं असतं. आगामी वर्षामध्ये नेटानं जिद्दीचा प्रयत्न करण्यासाठी नवा जोम, उत्साह भरून घ्यायचा असतो. थोडक्यात म्हणजे बॅटरी चार्ज करायची असते. हे बॅटरी चार्जिंगचं काम हे उत्सव करीत असतात आणि म्हणूनच साधकांच्या दृष्टीनं अतीव महत्त्वाचे, मोलाचे ठरतात. स्वामीजींना मी पाहिलेलं नाही इतकंच नव्हे तर त्यांच्या हयातीत त्यांचं नावसुद्धा कानावर पडलेलं नव्हतं. अशा स्थितीत त्यांचं गुणवर्णन करायला जमेल का? तुकाराम महाराज म्हणतात, संत होऊन या संतांसी पहावे. म्हणजे ते काम माझ्यासारख्या सामान्य संसारी व्यक्तीला अशक्यप्रायच. पण आपल्याला संतांच्या पातळीवर पोचता आलं नाही तरी ते कृपाळूपणानं आपल्या पातळीवर उतरून आपल्याशी संवाद करतात, आपल्याला जागवतात, स्वतःच्या आचरणातून सुचवतात, मातेच्या ममतेनं शिकवतात, परमप्रेमळपणानं बोध देतात, परम कारुणिकतेनं ग्रंथबद्ध करून ठेवतात. महाराजांनी ठेवलेला तो ग्रंथरूपी अमोल ठेवा, ते सौख्याचं परमनिधान उघडून त्यातली काही अमौलिक दैदिप्यमान रत्न पाहायची आहेत. त्यातूनच त्यांच्या गुणांचे काही पैलू स्पष्ट होऊ शकतील.
स्वामीजींचे ग्रंथच नव्हे तर त्यांचं सारं जीवनच अतिशय उद्बोधक आहे, साधकांना मार्गदर्शन करणारं आहे. त्यांच्या जीवनात तितिक्षेची परमसीमा दिसते. कमालीच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जीवन आनंद पर्यवसायी सुखरूप कसं करता येतं ते त्यांनी जगून दाखवलं आहे. त्यांचं जीवन या विषयातला आदर्श वस्तुपाठच आहे. त्यांना कोणतीच अनुकूलता नव्हती. त्यांचा देह ठीक नव्हता, अत्यंत अशक्त, विकल होता. आपलं म्हणावं असं कोणी नव्हतं. दुसऱ्याच्या घरी आश्रित म्हणून राहणं भाग पडलं होतं. देश अनुकूल नाही, काळ अनुकूल नाही अशी अवस्था होती. परिस्थिती इतकी विचित्र होती की एक पैसा देखील मिळणं अवघड होतं. त्यामुळे आर्थिक अडचणीतून स्वामीजी परमहंस पदावर आरूढ झाले, सुप्रतिष्ठित झाले. हे पाहिलं म्हणजे सामान्य व्यक्तीला देखील दिलासा मिळतो. प्रभुप्रीती मनात बाळगून त्याच्या प्राप्तीसाठी प्रयत्न आपल्याला निश्चितच करता येईल, कारण इतकी घोर प्रतिकूलता आपल्याला कोणतीच नाही असं वाटतं. फक्त प्रामाणिक प्रयत्न केला की जीवन सहजच धन्य होईल असं वाटतं. आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.